Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण खमंग अशी गव्हाच्या पिठापासून आणि एका बटाट्यापासून पुरी बनवणार आहोत. ही पुरी तुम्ही चहाबरोबर किंवा एखाद्या कोणत्याही तुमच्या आवडीच्या भाजीबरोबर खाऊ शकता. खूपच खमंग आणि खूपच चवदार लागते. नेहमीच्या पुरीपेक्षा काहीतरी वेगळी आणि चविष्ट अशी पुरी पाहणार आहोत. तर चला रेसिपीकडे वळूयात. तर इथे सुरुवातीला आपण पुरीचं पीठ मळून घेऊया. तर एका कढईमध्ये एक पेला भरून मी इथे पीठ घातलेलं आहे. तुम्ही कोणत्याही वाटीचं प्रमाण घेऊ शकता. आणि 2 चमचे बेसन पीठ घालणार आहे. बेसन पिठाने पुरीला अजून खमंग अशी चव येते. एक लहान आकाराचा किंवा थोडासा मोठ्या साईजचा बटाटा इथे एक उकडून घेतलेला आहे आणि तो आपण बारीक असा किसून घेऊया. बटाटा हाताने कुस्करू नका, नाहीतर मग त्याचे छोटे छोटे तुकडे राहिले तर पुरी लाटायला त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे बटाटा असा व्यवस्थित असा किसून घ्या. तर बघा, बारीक असा बटाटा छान किसून घेतलेला आहे. आता यामध्ये काही सुके मसाले ॲड करूया. तर इथे मी चिमूटभर जिरं पावडर, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे, थोडीशी धना पावडर घातलेली आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि चवीसाठी कस्तुरी मेथी घालणार आहोत. कस्तुरी मेथीने खूप छान चव येते. आणि थोडीशी चिरून घातलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घालूया. 1 चमचा ओवा घातलेला आहे हातावरती क्रश करून आणि 1 चमचा तेल घालून घेऊया. सगळे मसाले घालून झाले की आपण हे व्यवस्थित असे हाताने मिक्स करून घेऊया. बटाट्यामध्येच अगोदर आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स झालं की मगच पाण्याचा वापर करायचा आहे. पाणी लगेच घालू नका, नाहीतर ते पातळ होऊ शकतं. बटाट्यामध्येच आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता लागेल असं थोडं थोडं करून पाणी घालून हे पीठ घट्ट करून घ्यायचं आहे. अगदी चपाती इतकं सैलसर किंवा जास्त पातळ किंवा घट्ट देखील मळायचं नाही. आपण नॉर्मल पुरी करतो तसं आपल्याला हे पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. तर बघा, व्यवस्थित असं तेल लावून पीठ मळून घेतलेलं आहे. आता जिथे तुम्ही पुरी लाटणार आहे तिथे अगदी थेंबभर तेल लावून पसरून घेऊया. इथे पिठाचा वापर करणार नाही मी लाटायला. आणि एक छोटासा गोळा घेऊन पुरी लाटून घेऊया. जर तुम्हाला अशा पुऱ्या लाटायच्या नसतील तर तुम्ही एक मोठा गोळा घेऊन अख्खी चपातीसारखी पुरी लाटा आणि साच्याच्या साहाय्याने गोल आकाराच्या पुऱ्या लाटू शकता किंवा गोल आकाराच्या पुऱ्या तुम्ही करू शकता.
तर बघा, अशा पद्धतीने इथे मी ही पुरी लाटून घेतलेली आहे. एवढी जाड ठेवायची आहे आपल्याला. आता इथे तेल तापलेलं आहे. तेल तापले की हळूहळू करून एक एक पुरी आपण यामध्ये सोडूया. एका टायमाला एक किंवा दोन पुऱ्या सोडायच्या आहेत. जर तुमची कढई जास्त मोठी असेल तर तुम्ही 3 देखील सोडू शकता. तेल छान तापलं पाहिजे, म्हणजे मग पुरी आपली व्यवस्थित अशी फुगली जाते. आता एक साईडनी तळत आले की दुसऱ्या त्या साईडनी पुन्हा पलटी करून घेऊया. जास्त फास्ट देखील गॅस करायचा नाही आहे, नाहीतर पुऱ्या आपल्या जळू शकतात. तर अशाच प्रकारे मी एक एक करून पुऱ्या सगळ्या तळून घेते. तर ह्या पुऱ्या मी साच्याने केलेल्या आहेत, म्हणजे मोठ्या आकाराची एक चपाती करून घेतलेली आहे आणि एका झाकणाच्या साहाय्याने अशा गोल करून घेतलेल्या आहेत. तुम्ही अशा देखील पुऱ्या करू शकता. आता ह्या देखील पुऱ्या व्यवस्थित अशा खमंग तळून घेऊया. इतका जर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या पुऱ्या तुम्ही मुलांना टिफिनला किंवा चहासोबत देखील देऊ शकता. नेहमीच्या त्याच त्याच पुऱ्या खाऊन कंटाळा आला असेल तर अशा देखील पुऱ्या एकदा नक्की करून बघा, खूपच चविष्ट लागतात. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.